पुण्यामध्ये Ajit Pawar गणरायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती बाप्पाच्या पूजेसाठी आणि दर्शनासाठी Ajit Pawar आलेले आहेत आणि हे थेट दृश्य आपण Zee 24 तासवर पाहतोय.
तर सध्याची दृश्य पुण्यामध्ये खरं तर मोठ्या उत्साहानं हा गणेशोत्सव साजरा केला जातो आणि आज बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्या हस्ते पूजा पार पडतीये आणि थोड्याच वेळामध्ये विसर्जन मिरवणुकीला देखील सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय बाप्पाच्या चांदीची मूर्तीची ही पूजा केली जाणार आहे आणि थोड्याच वेळात बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तर बाप्पा आपल्या गावी चाललेले आहेत आणि याच बाप्पांना निरोप देण्यासाठी अनेक पुणेकर आज या ठिकाणी एकत्र आलेले दिसतात. एका बाजूला आपण दृश्य पाहतोय अजित पवारांच्या हस्ते पूजा केली जाते आणि दुसऱ्या बाजूला दगडूशेठ गणपतीची मिरवणूक काही वेळातच निघणार आहे. बाप्पाला रथापर्यंत नेले जाते. यंदा बाप्पासाठी एक खास रथ देखील श्वेता तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच रथामध्ये विराजमान होऊन बाप्पा आज पुणेकरांना दर्शन देणार.
तर कुठलाही माणूस असू दे, कुठलीही व्यक्ती असू दे, पण गणरायाची भक्ती मात्र तो करतो. मग ते राजकीय नेते मंडळी असतील किंवा अगदी सर्वसामान्य माणूस असेल, बाप्पा आले, बाप्पा विराजमान झाले की त्याची मनोभावे सेवा करायची आणि त्यानंतर कृतार्थ झाल्यासारखं वाटतं. खरं तर प्रत्येक जण बाप्पाचरणी माथा टेकवत असतो, नमन करत असतो. ही तीन दृश्य, लालबागचा राजा, मुंबईचा राजा आणि दगडूशेठ गणपती, पुण्यामधली ही दृश्य. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे तिथे पोहोचलेले होते आणि त्यांनी बाप्पाची पूजा केलेली आहे. त्यावेळची दृश्य आपण Zee 24 तासवर पाहतोय.
खरंय श्वेता, कारण गणपती बाप्पाबद्दल ना एक वेगळीच भावना एक प्रत्येकाच्या मनामध्ये असते, कारण एक सकारात्मक ऊर्जा देणारा म्हणून बाप्पाकडे आपण पाहत असतो. बाप्पा आपल्या घरी आले म्हटल्यावर ना प्रत्येक जण आपल्या आयुष्यातली जी काही संकट असतील, अडचणी असतील, दुःख असेल ते विसरून जातो आणि पुढचे 10 दिवस केवळ आपल्या बाप्पाची सेवा करण्यामध्ये तो मग्न असतो.
प्राची, अगदी आपल्या संतांनी सुद्धा बाप्पाचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ओंकार प्रधान रूप गणेशाचे असं म्हटलेलं आहे. संपूर्ण जगाचा अधिपती, विश्वाचा अधिपती कोण तर गणराज, गणपती बाप्पा. आणि म्हणूनच प्रत्येक कार्यारंभी, शुभ कार्यारंभी बाप्पाचं पूजन केलं जातं. आणि ही एक अशी देवता आहे जी आपल्या घरी येते, आपला पाहुणचार घेते, कोड कौतुक आपण त्यांचं करतो आणि त्यानंतर आपण त्याची पाठवणी करतो. त्यामुळे हा एक अभूतपूर्व असा क्षण असतो, सोहळा असतो.
खरंय श्वेता, आणि बाप्पाला कलाधिपती देखील म्हटलं जातं, कारण कलेचा देवता आहे अगं तो. आणि त्याच कलेच्या देवताचं दर्शन घेण्यासाठी खरं तर या 10 दिवसांमध्ये अनेक कलाकार देखील बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. त्यांची एवढीच अपेक्षा असते की याच कलाधिपतीने आपल्याला कायम त्याचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा आणि आपल्याकडनं जी कला सादर केली जाते ती अशीच अविरत सुरू राहावी, हीच काही ती त्यांची अपेक्षा असते. केवळ कलाकारच नव्हे तर तू म्हटल्यास त्याप्रमाणे राजकीय नेते मंडळी देखील या ठिकाणी येत असतात.